नमस्कार मंडळी, मी आलो आहे माळशिरसमध्ये. माळशिरसमध्ये एक पारंपरिक हिंदकेसरी मैदान भरते, जुना बैलपोळा. तयारी आता अंतिम टप्प्यात आहे. मैदान उद्या आहे, पण अजून काय काय तयारी राहिलेली आहे, कसं मैदान आहे, हे सगळं विचारूया. पूर्ण आता नियोजन कमिटी आहे, चला त्यांना काय काय प्रश्न विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
झाली तयारी सगळी?
हा, पूर्ण झाली तयारी मैदानची.
होय. बॅरिकेड्स असतील ते?
बॅरिकेड झाले, गॅलरी झाली, स्टेज झाले, लाईव्हवाल्याचे झाले सगळे कंप्लीट.
बर, बक्षीस कसं असणार आहे?
बक्षीस 10 बक्षीस आहेत आपली. प्रथम क्रमांक 1,11,000, पण द्वितीय 81, 61, 41, 31, 21, 15, 13, 10, 10, 10 असे 10 बक्षीस ठेवलेत आपण.
त्याच्या व्यतिरिक्त काय बक्षीस आहे का?
10 बक्षिसा पाठीमागं प्रत्येकाला एक एक ढाले आहेत मोठे आणि प्रथम क्रमांकाला गदा आहे मानाचा.
बर, नाव नोंदणी म्हणलं अजून चालू आहे का, कशा पद्धतीने?
नाव नोंदणी रात्री बंद झाली, 1000 कंप्लीट झाली आमची.
1000 नोंद झाली.
हां, 1000 नोंद रात्री कंप्लीट झाली आमची.
हां, आणि ज्यांना कुणाला अजून नाव नोंदणी करायची असेल तर?
नाव बंदच झाली ना नाव नोंदणी रात्री.
बंद.
आपण 4च दिवस ठेवली होती, पूर्ण झाली कोटा आपला, आपण बंद केला.
हां हां.
आता कोणाची येणारे असले बैल घेऊन येऊ नका, बघण्यासाठी खास त्यांनी यावं आणि जावं.
मित्रांनो, ही मोठी अपडेट आहे. कुणीही बैलगाडी मालकांनी नावनोंदणी करू नये. आता नावनोंदणी फुल झालेली आहे आणि यायचं असेल तर प्रेक्षक म्हणून यावं असं त्यांनी सांगितलं. पुढच्या वर्षी पार्टिसिपेट करा. कधी होणार आहे आता लॉट्स वगैरे काय?
लॉट्स 6 किंवा 6:30च्या आसपास होतील, ह्या टायमिंगमध्ये, दोन्ही टायमिंगमध्ये होतील.
बरं, आता बैलगाडी चालक आहेत, मालक आहेत, त्यांच्या दृष्टीनं पळण्याची फाटी कशी आहे म्हणजे ते आपण बघूया. माझ्यासोबत एक बैलगाडी मालक आहेत, या त्यांच्या नजरेतून. तुमच्या बैलाचे नाव काय?
शंकर.
होय. बरं, आता तुम्ही महाराष्ट्रभर शंकर पळवाई नेत असाल, इथली फाटी कशी आहे बसून सांगावं आपल्याला.
हो. इथली फाटी एकदम टणक आहे, एकदम टणक आहे, एकदम कटणाचं रान आहे.
ग्राउंड हां हां, टणक आहे एकदम, कटनाचं रान आहे.
कितीही पाऊस मोठा झाला तरी मैदान होणारच आहे.
हां, आणि पाऊस पडल्यामुळे एक
अशा परिस्थितीत पाऊस पडल्यामुळे बी एकदम बेस्ट झाले, म्हणजे धुळ हे उडायचे विषय राहिलेला नाही.
हां हां, बरं, आता लांबी किती आहे फाटीची?
फाटीची लांबी 1000 फूट आहे आणि रुंदी 15 फूट आहे.
हां, 15 फूट आहे. बरं, आता कसं आहे, फाटी तर तुम्ही सांगितलं, पण पुढं थांबण्यासाठी अडचण वगैरे आहे का काय?
पुढं थांबण्यासाठी जवळपास एक 450 ते 475 फूट रिकामच रान आहे आणि पुढं नांगराचे तासं पण टाकलेले आहेत आणि बाजूला गाड्या सोडायसाठी एक 70-75 एकराचं मैदान आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण नाही इथं.
होय. हा, अडचण आहे. तुम्ही स्वतः पाहणी केली का?
हो, स्वतः पाणी केलेले आहे.
बैलगाडी मालक म्हणून तुम्ही सांगितलं.
बैलगाडी मालक म्हणूनच मी पाणी केलेले आहे. आता मी आलेलोच आहे ना इथं मैदानावर.
बरं, आता काय काय प्रश्न आहेत तेही विचारूया. आता मला सांगा दादा, सगळ्यात महत्त्वाचं इथं काय अडथळाजन्य स्थिती आहे का?
हां,
विहीर असेल, बांध असेल, आहे का?
आता तुम्ही आलायच इथं, तुम्हाला काय दिसतंय का? लाईट नाही, डाम नाही, तार नाही, विहीर नाही, तलाव नाही. या 75 एकराचा ओपन गट आहे. बैल बांधायला खूप जागा आहे, ग्राहकांना पण विक्रेत्यांना पण खूप जागा आहे इथं, काही सुद्धा अडचण नाही. पार्किंगला फुल जागा आहे.
आणि पाऊस पडलाय त्यामुळं अजून रोलिंग करता, रोलिंग बी चालू आहे.
हो, रोलिंग चालू सकाळी केलंय, अजून एकदा पाऊस पडल्यावर चालू आहे आमचं रोलिंग,
हा, रोलिंग बी चालू आहे. हां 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 रोलिंग हे चालू आहे आणि हां, बैलांसाठी चालू आहे.
खास बैलांसाठी चालू आहे.
बरं, लॉबी टचचा निकाल कसा असेल या मैदानावर?
तासपलटीला निकाल नाही आणि लॉबी टचला निकाल आहे. म्हणजे अखिल भारतीय संघटनेने जे नियम घालून दिले आहेत त्या त्या नियमानुसार हे मैदान होणार आहे.
निकाल कसा होणार? म्हणजे कुठलाही बैलाचा अवयव पुढं असेल तर,
हा अवयव पुढं असेल, ते लाईव्हमध्ये जर अवयव त्या बैलाचा थोडा पुढं दिसला त्याला निकाल देणार.
आणि गटाला समान बसली तर?
समान बसली तर नाही, कारण की लाईव्हच्या मार्फत क्लिअरच निकाल येतो आणि महत्त्वाचं ड्रोनचा निकाल.
हां हा, ते तर आहे, पण गटाला समान बसली गाडी तर पुढं पुढं वाटचाल दिली जाणार का?
हां हां हा वाटचाल देणार, पण त्या पॉईंटला पाहिजे.
हां, बरोबर.
हां,
आणि सीमेला जर समान गाड्या उतरल्या तर?
सीमेला समान आता कसं झालं आहे, 10 लॉट काढणार आपण, 10 100 लॉट होणार आहेत. आणि त्याच्यानंतर आता तास आहेत आपले 12. जर चुकून समान झालं तर संगमत एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे.
चालेल चालेल.
हां.
अजून काय काय मुद्दा विचारूया. या मैदान सांगताय की 1000 गाड्या आहेत, पण चालू कधी करणार?
चालू सकाळी 7 वाजता पहिला लॉट खाली जाणार आमचा.
जाणार का? का 7चा 9 होणार?
हो, नाही नाही, 7ला जाणारच आमचा पहिला. मग ज्याची गाडी आली त्यांनी हजर रात्रीतच या आणि सकाळी 7ला तर पहिला लॉटमध्ये कोण असेल त्यांनी आपले 1 ते 10 खाली लॉट जातील, त्यात कोण असेल त्यांनी लवकरात लवकर येऊन आपली त्यांची गाडी पळवावी त्यांनी.
बर.
परत आम्ही काय ऐकून घेणार नाही तुम्ही लेट आला काय झाला.
हा
पाऊस एकतर अवकाळी पाऊस चालू आहे, कधी पडेल सांगता येत नाही. आता सध्या तर काही नाही, पण कधी सांगता येतंय का पावसा निसर्गाचं? त्याच्यामुळं लवकरात लवकरच चालू करणार आणि लवकरच फायनल व्हावी ही अपेक्षा आहे आमची.
हा, ह्या टायमिंगला तर आपल्याला हिंद केसरी भेटावा 2025चा जे जुना बैलपोळा मैदान होतं त्याचा तर भेटावा. आता हे सगळं झालं, जे लांबून गाडी येणार त्यांच्या काय सोयी केलेत का? चाऱ्याची, याची, त्याची, पाण्याची?
आहे आहे, पाण्याचे आहे, सगळे चाऱ्याचे आहे,
हा, मैदाना दिवशी ॲम्ब्युलन्स किंवा अपघातग्रस्त स्थिती झाली तर ते हाताळण्यासाठी आहेत का सगळ्या गोष्टी?
आहे आहे आहे, ॲम्ब्युलन्स आहे, पाणी आहे, सगळे केले सोय आपण.
आता मला ह्या आवर्जून प्रश्न विचारायचे, महाराष्ट्रभरातून बैलगाड्या येणार, त्यामुळं पब्लिक कंट्रोल खूप मोठी जबाबदारी राहणार आहे, तर त्याच्या तुम्ही पूर्ण दक्षता घेतली का? कारण अनेक बैलांचं नुकसान होतंय.
हो, घेतली घेतली की आम्ही बसण्यासाठी पब्लिकसाठीच गॅलरी केली, इकडे 150 फूट केली, तिकडे 150 फूट केली आणि पुढं आम्ही ऑइलचा कात्या लावणार आहे आणि पकडणार आहे आम्ही मुलं सगळे.
हां, मुलं आणि जे स्वयंसेवक असतात त्यांनी मोठ्या प्रमाणावर लावा आणि एक मैदान कंट्रोल करा.
हा, हो.
मित्रांनो, मैदान होते उद्या. उद्या जसं सांगितलं यांनी 7 वाजता मैदान चालू होणार आहे आणि ह्या टायमिंगला त्यांना हिंदकेसरी जो बैलगाडी मालक असतील, दोन्ही बैल असतील, हे आपल्याला दिसणार आहेत. तर या उद्या मैदानाला, मैदान येत आहे माळशिरस. माळशिरस म्हणजे नक्की कुठं आहे मैदान हे? लोकेशन सांगा, लोकेशन सांगा.
माळशिरसपासून 7 ते 8 किलोमीटर गारवटपट्टीच्या इथं मांडकी रोडला मांडकीमध्ये आहे.
हे नवीन ज्याला यायचं असेल त्यांनी सांगा.
पहिल्या मैदानाच्या शेजारी पश्चिम बाजूला.
पहिल्या मैदानच्या पश्चिम बाजूला, अपोजिट बाजूला आहे.
हा, अपोजिट साईडला.
जे पहिलं मैदान आपलं गेल्या वर्षी जे मैदान हिंद केसरीच भरलं त्याच्या अपोजिट साईडला हे मैदान आहे. ओम धाब्यापासून आत यायचं आहे.
ओम दाबा.
ओम धाब्यापासून आत.
पण आता माळशिरसलाच कसं आहे, जे नवीन अगदी महाराष्ट्रातून विविध भागातून लोक येत असतात, कशा पद्धतीनं यायचं सांगा.
हो हो, ग्रुपला लोक.
आता काय झालंय, हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान असं मॅपवरती टाकलं की डायरेक्ट मैदानचं लोकेशन येतंय. त्याच्यामुळं लोकेशन पाठवण्याची आवश्यकता नाही. ह्या फाटीलाच आम्ही नाव हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान म्हणून केलं.
चालेल चालेल. तर या उद्या आणि आस्वाद घ्या माळशिरस मैदानाचा. धन्यवाद.